नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांच्या प्राणांतिक आमरण उपोषणाचा तिढा काही सुटेना. महाराष्ट्र शासन पदवीधर अंशकालीन कर्मचारी यांच्या प्राणाशी खेळत आहे, जीवाशी खेळत आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. काल फक्त तात्पुरती त्यांनी बैठक घेतली. कौशल्य विभाग प्रमुख व कौशल्य विभाग आयुक्त यांनी जसे पहिल्यासारखेच बोगस पत्र दिले दिले होते, तसेच आताही दिलेले आहे. या पत्रांचा उपयोग काही होत नाही, असे उपोषणकर्त्यांचे म्हणणे येत आहे. तर आमच्या प्राणाशी न खेळता माननीय प्रशासन व महाराष्ट्र शासनाने आम्हाला एकतर आत्महत्या व मरण्यास परवानगी द्यावी, अन्यथा आमच्या मागण्या मान्य करून आमच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडवावा. मायबाप सरकारने आमच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडून आमच्या लेकराबाळांच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडवावा, ही कळकळीची विनंती पदवीधर अंशकालीन कर्मचारी यांनी केलेली आहे. आज पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांच्या धरणे आंदोलनाचा उपोषणाचा दुसरा दिवस असून महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातून या ठिकाणी पदाधिकारी जमलेले आहेत. तर काही पदाधिकाऱ्यांची प्रकृती देखील खालावलेली या ठिकाणी जाणवत आहे. तरी महाराष्ट्र शासनाने वेळीच या आंदोलनकर्त्यांची दखल घेऊन यांचा प्रश्न लवकरात लवकर निकाली काढावा, अशी महाराष्ट्र शासनास विनंती पदवीधर अंशकालीन कर्मचारी करत आहेत, अशी माहिती आमचे प्रतिनिधी सलामत टिनवाले यांनी कळवली आहे.
पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटनेच्या वतीने आझाद मैदान मुंबई येथे सेवेत सामावून घ्यावे या मागणीसाठी काल दिनांक 13 ऑगस्टपासून आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन सुरू आहे आणि शासनाने मागण्या मान्य न केल्यामुळे आज परत
आपण चॅनलला नवीन असाल तर आत्ताच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा आणि अशाच ताज्या घटना घडामोडी पहा. पाहूयात पदवीधर अंशकालीन कर्मचारी यांचा उपोषणाचा दुसरा दिवस.
उपोषण आज चालू ठेवलेलं आहे. तेव्हा बघूयात या पदवीधर अंशकालीन कर्मचारीच्या नेत्यांचं मत काय आहे.
पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटना ही गेल्या अनेक वर्षापासून विविध प्रकारचे आंदोलन, मोर्चे, उपोषण करत आहे. मात्र अद्याप शासनाने या आंदोलनाचे उपोषणात दखल घेतलेली नाही आणि प्रश्न जैसे ते कंडिशनमध्ये आहे. पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्याच्या प्रमुख तीन मागण्या आहेत. जे लोक वयात बसतात त्या लोकांना सेवेत सामावून घेण्यात यावं.
जे लोक वयातून एजबार झालेले आहेत त्यांना काहीतरी म्हणजे त्याच्या उदरनिर्वाहासाठी मानधन किंवा निर्वाह भत्ता देण्यात यावा. तिसरी मागणी अशी आहे की जे लोक हे आंदोलन करता करता लढले गेले किंवा मृत्युमुखी पडले त्यांना अद्याप शासनाने नोकरी दिलेली नाही किंवा ते मृत्युमुखीच पडले शेवटी नोकरीची वाट बघून, त्याच्या कुटुंबासाठी काहीतरी रिझर्वेशन वगैरे देऊन किंवा त्यांना सेवेत सामावून घेण्यासाठी शासनाने 10% आरक्षणाचा त्यांना लाभ द्यावा अशी आमची विनंती आहे शासनाला. आणि आंदोलनाची दखल घ्यावी शासनाने आणि आमच्या मागण्या मान्य कराव्यात. यासाठी आम्ही काल 13 तारखेपासून आतापर्यंत उपोषण करत आहोत. सध्या पावसाचे दिवस आहेत. महाराष्ट्रामधून संपूर्ण महाराष्ट्रातून पूर्ण पदवीधर कर्मचारी आझाद मैदानाच्या आंदोलनावरती आलेले आहेत तिथं ठिकाणावरती, तरी परंतु गव्हर्नमेंट आमची कसल्या प्रकारे दखल घेतलेली नाही. काल आमची एक बैठक झाली कौशल्य विकास विभागाच्या सचिव यांच्याबरोबर, पण त्यातून काही तोडगा निघालेला नाही आणि आमच्या मागण्यावरती समाधानकारक उत्तर त्यांच्याकडून आलेलं नाही. हेच बैठक आमची माननीय मुख्यमंत्री यांच्यासोबत लावावी आणि कौशल्य विकास विभागाच्या सचिवाऐवजी सामान्य प्रशासन विभागाच्या सचिव त्या बैठकीला उपस्थित राहाव्यात आणि त्यांच्या वतीने पत्र पारित करण्यात यावे आणि पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्याला सेवेत सामावून घेण्यासाठी टाइम बॉन्ड देण्यात यावा. त्यांना तात्काळ ही मागणी आमची मंजूर झाली पाहिजे. वेळेचं महत्त्व त्यांना कळालं पाहिजे, कारण आमची बरीचशी लोकं एजबार झालेली आहेत, मृत्युमुखी पडलेली आहेत, एजबारच्या डगारावर काही लोकं आहेत. शासनाला आमची गरज होती तेव्हा शासनाने आमच्याकडनं सेवेचा फायदा घेतला, आम्ही त्यांची कामं केली. मात्र आतापर्यंत आम्हाला फक्त शासनाने खोटे आणि विविध प्रकारचे GR काढून झुलवत ठेवलेला आहे. असं न करता आमच्या मागण्याला न्याय द्यावा आणि आमच्या मागण्या मंजूर कराव्यात. माननीय मुख्यमंत्र्यांनी याच्याकडे वैयक्तिक लक्ष देऊन आमचा प्रश्न सोडवावा अशी आमची आग्रहाची विनंती आहे. अनेक समाजातील घटकासाठी सरकारने लोकोपयोगी निर्णय घेतलेले आहेत. फक्त पदवीधर अंशकालीन कर्मचारी हाच घटक गेल्या अनेक वर्षापासून न्यायाच्या प्रतीक्षेत आहे, वंचित आहे, त्याच्यावर अन्याय झालेला आहे आणि त्याला शासनाने न्याय द्यावा आणि आमचा प्रश्न सोडवावा एवढी आम्ही त्यांना कळकळीची नम्र विनंती करतो. आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. बरेचसे आमचे अंशकालीन कर्मचारी कालपासून उपोषणामध्ये आहेत, त्यांची प्रकृती खालावलेली आहे, तरी परंतु शासनाने आम्हाला म्हणावं तेवढा म्हणजे न्याय दिलेला नाही. काल तात्पुरती बैठक घेतली, त्यातून काही निर्णय झालेला नाही. आज परत आम्ही शासनाच्या साठी प्रतीक्षित आहोत की त्यांनी आम्हाला न्याय द्यावा. धन्यवाद.
डॉक्टर DN Shinde साहेब, आपण हा आंदोलन किती दिवसापर्यंत चालू ठेवणार आहात?
सदर आंदोलन हे बेमुदत आहे आमचं. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाहीत. आमच्या प्रश्नाची सोडवणूक झालीच पाहिजे, कारण आम्ही आता शेवटची लढाई आम्ही लढत आहोत, आरपारची लढाई असेल आमची ही.
जर शासनाने तुमच्या जर मागण्या मान्य नाही केल्या तर पुढचं धोरण काय असेल तुमचं?
नाही, विविध प्रकारचे आंदोलन वगैरे करणे किंवा त्याच्यामध्ये आत्महत्या वगैरे करण्याचा प्रयत्न देखील आमचे काही अंशकालीन करू शकतात, कारण जीवनाला वैतागलेले लोक आहेत आमचे सगळीच लोक, जीवन जगण्यापेक्षा मरणे पसंत करत आहेत आमची लोक.
आत्महत्या करणार आम्ही. एकमेव पर्याय आमच्यापाशी आहे, आत्महत्या करणार आम्ही.
त्यासाठी शासनाने आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा, कारण शेवटची घटिका आहे आमची सगळ्या लोकांची आणि न्याय मिळालाच पाहिजे. त्यासाठी आम्ही जीवाची बाजी लावू आणि लढू, या निमित्ताने एवढं नमूद करतो.
तुम्ही या आंदोलनाच्या संदर्भात का सांगू शकता?
मी एवढं शासनाला सांगू शकतो, शासनाने तात्काळ निर्णय घ्यावा आणि जे पदवीधर अंशकालीन आहेत त्यांना लवकरात लवकर नियुक्तीचं लेटर द्यावं.
ओके, धन्यवाद.
पोलीस प्रशासनाची जबाबदारी वगैरे हे तुमचं चुकीचं आहे बोलणं.
अहो ऐका, तब्येत बरी नसेल. एक मिनिट. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट दादा. डॉक्टर साहेब, तब्येतीची खराब चांगली आहे का खराब आहे सांगा. तुम्ही म्हणता तब्येत खराब आहे, आता डॉक्टर सांगतात तब्येत खराब आहे.
हा, बरोबर आहे ना, मी म्हणतो ना खराब आहे, ते डॉक्टर सांगणार, मी कसं सांगणार?
आम्ही नाही सांगत.
मी.
नाही तर खुर्ची खाली करो, नाही तर खुर्ची खाली करो.
बोला.
हम सब, हम सब.
पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटनेचा, पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटनेचा, पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटनेचा. हम सब, हम सब. पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटनेचं काम झालं. पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटनेचं काम. हम सब, हम सब.
तरी माननीय मायबाप सरकारने या पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांचा प्रश्न कायमचा निकाली काढावा, हीच विनंती महाराष्ट्रातील तमाम प्रेमीजन करत आहेत.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.